नमस्कार, मी प्रिया पाटील. मी आली आज विक्रोळी फिश मार्केटमध्ये. चल आपण ह्या मार्केटमध्ये जाऊन बघूया रेट काय आहे मच्छीचे. आणि विक्रोळीचं फिश मार्केट सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत असतं.
कसं 100चा वाटा आहे मांदेलीचा. लेपा आणि लेपा 250 लेपा. कोलंबी आहे, बांगडे आहेत, सौंदाळे, रावस पण आहे, जवळा आहे. इकडे पण हलवा आहे, पापलेट, सुरमई. आपण पुढे जाऊन बघूया. ह्या मावशींकडे पण आहेत बांगडे, माकले आहेत. ते साफ करून हवे तर साफ करून पण भेटतात इकडे. आपण थोडं पुढे जाऊन बघूया. हलवा आहे, करली, कुप्पा, मांदेली. आपण थोडं पुढे पण जाऊ, अजून बघू. इथे पण आहे. विक्रोळी फिश मार्केटमध्ये पण फ्रेश आहेत मासे. 1500 हलवा आहे आणि पापलेट पण आहे त्यांच्याकडे आणि सुरमई आहे.
हलवा पापलेट तुला हजारला दोन ये.
1000 रुपयाला सुरमई.
ये बा हलवा तिला 1300 लिहिला सांग ना केवढं लागते.
ही सुरमई 1000 रुपयाला आहे आणि कोलंबी आहे माझ्या इकडे. आपण जसे येतो ना मार्केटमध्ये तसं सुरुवातीलाच ह्या बसतात. पुढे पण जाऊ, पण खूप गर्दी आहे. बघू आता जाऊन काय रेट आहे इकडे माशांचे.
अगं मला गिऱ्हाईक बघू दे अशी वाईट.
त्यांच्याकडे पण कोलंबी पण आहेत, 200 रुपये वाटा. हलवे पण आहे त्यांच्याकडे. हा विक्रोळीचा मार्केट आहे. हा बघ केवढा मार्केट भरतो इकडे. आपण पुढे पण जाऊन बघूया. त्यांच्याकडे पण मासे आहेत, खूप मोठे मोठे मासे त्यांच्याकडे.
मला एकच पाहिजे, बरोबर बोल.
हे बघ,
हा काय का?
कोलंबी आहे. कोलंबीचा वाटा कसा? हा बघा, 100ला वाटा लावलाय. 250ला 3 वाटे देणार तुम्हाला. बांगडे आहेत, जवळ आहे ताईंकडे. मोदकं पण आहे. इकडे पण आहे बांगडे. मार्केट छोटं असल्यामुळे थोडं अवघड जात आहे व्हिडिओ काढायला. सर्व ह्यांच्याकडे पण मांजरीचा वाटा लावलाय, मुशी लावली आहे. बांगड्याचा वाटा कसा ताई? बांगड्याचा वाटा 100ला 5 आहेत, एक लावून देणार तुम्हाला. कोलंबी 200चा वाटा आहे, मोठी आहे कोलंबी. आणि सौंदाळे 100चा वाटा. करली पण आहे यांच्याकडे. मांदेली आहे, राणी मच्छी पण आहे, हलवे. पण असे बाहेर साईडला बसतात त्यांच्याकडे पण बघूया आपण मासे. सर्व सौंदाळे आहेत. कसं वाटत आहे सौंदाळे? हे बघा, 100ला वाटा दिलाय.
हे ना भरपूर लावली संपली.
हा मासा, कोलंबी, मांदेली.
सूर्योदय. त्याचा आयडी येतं का नावाचा?
कमी आहेत, चालतील का?
ह्यांच्याकडे पण सुरमई, सुरमई हलवा बघा, ते साफ करून पण तुम्हाला भेटणार. किती गर्दी आहे बघा मार्केटमध्ये. सगळी संडेची गर्दी आहे ही सगळी.